उल्हासनगरात एका नराधमाने त्याच्या शेजारी राहणाऱ्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. त्यातून ती मुलगी 7 महिन्याची गरोदर राहिल्यानंतर तिला गर्भपाताच्या गोळ्या देऊन तिचा गर्भपात केला आणि पाडलेला गर्भ पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने स्वतःच नेऊन पुरला. मात्र अखेर याची कुणकुण लागताच पोलिसांनी या नराधमासह त्याच्या कुटुंबियांच्या विरोधातही गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट परिसरात सागर ढमढेरे नावाचा हा नराधम वास्तव्याला आहे. त्याने त्याच्या शेजारी राहणाऱ्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. त्यातून ती मुलगी गरोदर राहिल्याचं त्यांच्या लक्षात येताच 7व्या महिन्यात त्याने तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या आणि तिचा गर्भपात केला. यानंतर मृत अर्भकाला त्याने स्वतः उल्हासनगरच्या 17 सेक्शन परिसरातील स्मशानभूमीत दफन केलं. इतक्यावरच न थांबता त्याने यानंतर त्या मुलीला उपचारासाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. यावेळी तिला तिचं नाव आणि वय खोटं सांगण्यास भाग पाडण्यात आलं. या सगळ्यात सागर ढमढेरे याला त्याची सासू, बहीण आणि मेहुणी यांनीही मदत केल्याचं उघड झालं. त्यामुळे या सर्वांच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात पोक्सो आणि अन्य कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून सागर ढमढेरे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी दिली आहे.
उल्हासनगर परिसरामध्ये चोपडा कोर्टाच्या तिथे जवळ एक सागर ढमढेरे नावाचा एक तरुण आहे. त्यानं त्याच्या शेजारी राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवरती तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले होते. त्यानुसार ती मुलगी गर्भवती राहिली. गर्भवती राहिल्यानंतर तिला त्यानं ते 7 महिने असताना तिला गोळ्या दिल्या आणि तिला तिचा गर्भपात केला. तिचा जो झालेला गर्भ आहे तो स्वतःच नेऊन त्यानं एका ठिकाणी पुरला. त्यानुसार मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला जे मदत करणारी इतर त्याचे सासू, त्याची बहीण, त्याची मेहुणी यांच्यावर पण गुन्हा दाखल झालेला आहे. सागर ढमढेरे याला अटक केलेली आहे आणि 4 दिवसात तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास सुरू आहे.
Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.